वादळा वादळा.
शेवटचं गीत आहे वादळा, शेवटचं आहे, ऐका जरा.
माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे वादळ येतात, दुःख येतात, संकट येतात, परंतु त्या सर्व संकटाला माणसाने घाबरू नये. मनुष्य स्वभाव आहे, घाबरून जातो, परंतु आपला आधार, आपला सहाय्यकर्ता खूप महान आहे. आणि म्हणून म्हणून लोक माणसाने त्या वादळाला न भीता आपल्या देवावरती भिस्त ठेवावी. आणि जसं येशू ख्रिस्ताने ते वादळ शांत केलं, तसं आपण देखील त्याला शांत करू शकतो. फक्त आपल्याकडे मोहरीसारखा विश्वास असायला पाहिजे. ऐका. अरे वादळा, अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा.
अरे वादळा, अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा,
अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा.
अरे वादळा, अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा,
इथे तुझी दादागिरी चालणार नाही, इथे तुझी दादागिरी चालणार नाही,
इथे तुझी दादागिरी चालणार नाही, इथे तुझी दादागिरी चालणार नाही.
खवळशील किती जरी तू मी भिणार नाही, खवळशील किती जरी तू मी भिणार नाही,
खवळशील किती जरी तू मी भिणार नाही, खवळशील किती जरी तू मी भिणार
तुला दिशा दाखवणारा, तुला दिशा दाखविणारा,
तुला दिशा दाखवणारा, तुला दिशा दाखविणारा,
तुला दिशा दाखविणारा मीच या जगी खरा. शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा.
वादळा, अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा.
दृश्य पाहुनिया झाले थक शिष्य बारा, दृश्य पाहुनिया झाले थक शिष्य बारा,
दृश्य पाहुनिया झाले थक शिष्य बारा, दृश्य पाहुनिया झाले थक शिष्य बारा.
कोण हा मनुष्य याची वाली ऐके वारा, कोण हा मनुष्य याची वाली ऐके वारा,
कोण हा मनुष्य याची वाणी ऐके वारा, कोण हा मनुष्य याची वाणी ऐके वारा.
पैल तरी पोचविणारा, पैल तरी पोचविणारा,
पैल पैल तिरी पोचविणारा, पैल तिरी पोचविणारा,
बैल तिरी पोचविणारा, हाच एक आसरा. शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा, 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 अरे वादळा, आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा.
अरे वादळा,
आहे माझी आज्ञा तुझला, शांत हो जरा. अरे वादळा, अरे वादळा.